सो हे गाईज, Shivani VLOGSमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो आता मी बासुंदी करते खूप दिवसांनी. सो सर्व जेवण रेडी होतं, फक्त बासुंदी आणि पुरी राहिलेली, ते सुद्धा करून घेतलं मी. सो बाप्पाचा नैवेद्य रेडी झाला, 21 मोदकसुद्धा केले. तो क्यूट बाप्पा आपला. सो आराम करून नंतर 5 वाजले, बाप्पाच्या निरोपाचं टाईम झालेलं. इथं रांगोळी सर्व काढून तयारी करून मी सुद्धा बाप्पाची पूजा करून घेतली, सर्वही केली.
लवकर या. मोरया. लवकर या. मोरया.
सो फायनली आपण पोचलो. आरतीसुद्धा करून घेतली.
माझ्या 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 मोरया. मंगलमूर्ती गणपती गेले, चैन पडेना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती गेले, चैन पडेना.
A few minutes later.
So आम्ही घरी आलो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thanks for watching.